आजच्या या शिवसन्मान परिषदेला संबोधित करण्यासाठी मी विनंती करतो माननीय श्रीमंत कोकाटे सर, प्रसिद्ध इतिहास संशोधक माननीय श्रीमंत कोकाटे सर.
विखुरल्या देशबांधवांना एकतेच्या सूत्रामध्ये गुंफून स्वातंत्र्याचं जनांदोलन करणारा राजमाता जिजाऊ. प्रतिपचंद्र लेखे वर्धिष्णू विश्वंदेता शहा सुनु शिवशिष्या मुद्रा भद्रा राजते. राजमुद्रा भगवा झेंडा आणि युद्धकलेचे शिक्षण देऊन स्वराज्याची संकल्पना करणारे स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज. जगाचे इतिहास ज्यांच्या पराक्रमाला कार्यकर्तृत्वाला तोड नाही आणि ज्यांनी रयतेचं स्वराज्य निर्माण केलं ते chhatrapati shivaji maharaj. ज्यांनी छत्रपती शिवाजीराजेंची जयंती सुरू केली ते महात्मा ज्योतिराव फुले. ज्यांनी छत्रपती शिवाजीराजेंचा जगातला पहिला पुतळा 1921 साली पुणे या ठिकाणी उभारला ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज. ज्यांनी आपल्या देशामध्ये प्रथमतः जय भवानी जय shivaji घोषणा दिली ते आपल्या घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्यांनी रशियामध्ये जाऊन शिवचरित्र सांगितलं ते साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे. छत्रपती शिवाजीराजेंची प्रेरणा घेऊन सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आमूलाग्र क्रांती करणारे भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस, क्रांतिसिंह नाना पाटील आणि महाराणी ताराराणी लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांनी उत्तर भारतामध्ये छत्रपतींची प्रेरणा घेऊन स्वराज्याच्या सीमांचा विस्तार केला. त्या सगळ्या आपल्या महामानवांना प्रथमतः विनम्र अभिवादन. सन्मान्य विचारमंचावरती स्थानापन्न झालेले, ज्यांनी आपल्या देशामध्ये गेली 40 वर्ष बहुजन समाजाचं प्रबोधन केलेलं आहे, करत आहेत आणि सगळा बहुजन समाज जोडण्याचं काम ज्यांनी केलं, प्रबोधन केलं ते माननीय भारत मुक्ती मोर्चाचे प्रमुख माननीय वामनजी मेश्राम साहेब. बहुजन चळवळीचे पितामह म्हणून ज्यांची ख्याती आहे ते ज्यांनी या ठिकाणी उद्घाटन केलं आणि मार्गदर्शन केलं ते डॉक्टर बाबा आढाव. ज्यांनी या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन केलं ते माननीय प्रतापरावजी पाटील. जे मनोज जरांगे पाटलांच्या सोबत सावलीसारखे असतात असे संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते आणि आज जरांगे पाटलांचे प्रवक्ते म्हणून काम करणारे माननीय प्रदीपदादा सोळुंके, ज्यांनी भांडारकरवरती कारवाई करण्यासाठी सुमारे 20-25 दिवस तुरुंगामध्ये काढले, पण छत्रपती शिवाजीराजेंचा अवमान करणाऱ्यांना धडा शिकवला त्या 72 वीरापैकी एक वीर असणारे अमरजीतजी पाटील. आमचे मार्गदर्शक माननीय अंकलजी सोनावणे आणि ज्यांनी अत्यंत तडाखेबंद अभ्यासपूर्ण असं प्रभावी भाषण केलं ते माननीय श्रीकांतजी ओहाळ. मंचकारी सर्व मान्यवर मंडळी, संभाजी ब्रिगेडचे भारत मुक्ती मोर्चाचे सगळे पदाधिकारी सुधीरजी भोसले, अमोलजी काटे, अजयजी भोसले आहेत, मंचकारी सर्व मान्यवर मंडळी आहेत आणि समोर बसलेल्या भावांनो आणि भगिनीनो, मोलाचं मार्गदर्शन मेश्राम साहेबांचं आपल्याला ऐकायचं याची मला कल्पना आहे. अनेक भाषणे या ठिकाणी झालेली आहेत. तुमचा उत्साह मात्र कायम आहे. महाराष्ट्राच्या कणाकोपऱ्यातून प्रचंड गर्दीने या ठिकाणी आपण आलेला आहात आणि ही जी सभा आहे ती राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी स्थापन केलेली All India Shri Shivaji Memorial Society या संस्थेच्या प्रांगणामध्ये ही सभा होते आहे. साक्षात छत्रपतीच्या प्रांगणामध्ये आपण बसलेलो आहोत. ही सभा ऐतिहासिक आहे. का ऐतिहासिक आहे? तर अशी सभा 14 वर्षापूर्वी याच ठिकाणी झाली होती. व्ही व्ही जाधव साहेबांनी आता तारीख सांगितली, बरोबर आहे, बरोबर ना साहेब? 24 सप्टेंबर 2010 साली माननीय मेश्राम साहेब आणि प्रवीणदादा गायकवाड यांनी एकत्र येऊन याच ठिकाणी अशीच एक सभा झाली होती. कशासाठी झाली होती? लाल महालामध्ये जो अनैतिहासिक दादोजी कोंडदेवचा पुतळा शिवरायांच्या जिजाऊंच्या शेजारी उभारलेला आहे तो पुतळा हटवला पाहिजे, अन्यथा तो पुतळा आम्ही हटवू, अशी एक सभा झाली. आणि त्यानंतर बरोबर 2-3 महिन्यांनी तो पुतळा पुणे महानगरपालिकेने हटवला. भारत मुक्ती मोर्चा आणि संभाजी ब्रिगेड ज्यावेळेस एकत्र येते त्यावेळेस महाराष्ट्राचा इतिहास घडतो. असा इतिहास घडला. मेश्राम साहेब, ज्यावेळेस आपण सभा घेतली त्यानंतर जस्टिस PB Sawant साहेब, जस्टिस कोळसे पाटील साहेब यांनी देखील मोठा मोर्चा पुणे महापालिकेवरती काढला आणि त्यानंतर महाराष्ट्र सरकार आणि पुणे महापालिकेला भूमिका घ्यावी लागली आणि तो पुतळा हटवला. त्यावेळेस महाराष्ट्रातले एक विचारवंत म्हणाला होता, ब्राह्मणी व्यवस्था इतकी खतरनाक आहे, किती मोर्चे काढा, किती आंदोलन करा, किती सभा घ्या, दादोजी कोंडदेवचा पुतळा निघणार नाही. पण तो पुतळा हटवला. हे योगदान आहे भारत मुक्ती मोर्चा आणि संभाजी ब्रिगेडचं. आज ही सभा होती आहे कशासाठी? छत्रपती शिवाजीराजेंच्या सन्मानासाठी. शिवसन्मान परिषद या ठिकाणी होत आहे. अहो, महाराष्ट्राच्या नव्हे भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडलंय की छत्रपती शिवाजीराजेंचा बसवलेला पुतळा कोसळला 6 महिन्याच्या आत. ही अत्यंत संतापजनक बाब आहे, दुःखदायक बाब आहे. हा केवळ शिवरायांचा अपमान नाही, हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अपमान आहे, हा मावळ्यांचा अपमान आहे, आपल्या महाराष्ट्र धर्माचा अपमान आहे, आपल्या सगळ्या महापुरुषांचा अपमान आहे. आणि अपमान महाराष्ट्रामध्ये घडला, हे अत्यंत गंभीर बाब आहे. हा पुतळा का कोसळला, कसा कोसळला याबद्दल राज्य सरकारने भूमिका सांगितली. वादळ आलं, सोसाट्याचा वारा आला आणि त्या वाऱ्यामध्ये पुतळा कोसळला. अहो, महाराष्ट्रामध्ये अनेक पुतळे आहेत, अनेक वर्षापासून उभे आहेत. या ठिकाणचा पुतळा जो all India Shri Shivaji memorial society म्हणजे आपल्या या संस्थेच्या प्रांगणामध्ये शिवाजीनगरला उभा आहे, हा पुतळा उभारला नोव्हेंबर 1928ला. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी त्याचा कोनशिला समारंभ 1921 साली Edward, Prince Edward, Prince Wales Edward यांच्या हस्ते बसवला होता. कोनशिला समारंभ झाला आणि पुढे छत्रपती राजाराम महाराजांच्या काळामध्ये विल्सन यांच्या हस्ते हा पुतळा नोव्हेंबर 1928ला बसवला. ह्या पुतळ्याला बरोबर या वर्षी 96 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आणखी 4 वर्षांनी 100 वर्ष पूर्ण होतील. तो पुतळा जसा बसवताना होता तसा आहे. मजबूत पुतळा, बसवणारे प्रामाणिक, भ्रष्टाचार नाही. समुद्र किनाऱ्यावर देखील अनेक पुतळे आहेत. गेट ऑफ इंडिया मुंबई या ठिकाणी पुतळा उभा आहे. गेली 40-50 वर्षापूर्वी म्हणजे 1960ला, म्हणजे सुमारे 75 वर्ष, 60-65 वर्ष, 75 वर्ष मुंबई या ठिकाणी गेट ऑफ इंडियावरती पुतळा उभा आहे. छत्रपती अश्वारूढ पुतळा आहे. तोही समुद्र किनाऱ्यावरती आहे, अरबी समुद्राच्या किनाऱ्यावरती आहे, तिथूनही वारं येतं. त्या पुतळ्याला साधी इजा आतापर्यंत झालेली नाही. प्रतापगडावरती धोधो पाऊस असतो, सह्याद्रीच्या रांगामध्ये प्रचंड पाऊस, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर या 4 महिन्यामध्ये धोधो पाऊस पडतो. 40-50 वर्षापूर्वी, बस 50-60 वर्षापूर्वी बसवलेला पुतळा जो प्रतापगडावरती आहे तो देखील अभिद्य अजिंक्य आहे. पण हा पुतळा 6 महिन्याच्या आत कोसळला. का कोसळला? भ्रष्टाचार. अरे किती खाता, रस्त्यातलं खाता, बांधकामातलं खाता, संडास बांधकामातलं खाता, अरे छत्रपती शिवाजीराजांचा पुतळा बसवताना सुद्धा भ्रष्टाचार आणि खाता, लाज वाटली पाहिजे. इतका नीचपणा या महाराष्ट्रामध्ये कधी झाला नव्हता. ज्या छत्रपती शिवाजीराजांनी सांगितलं होतं शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाची देखील अभिलाषा बाळगू नका, शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीची देखील अभिलाषा बाळगू नका, इतके निस्वार्थी, चारित्र्य संपन्न आणि पारदर्शक राज्यकारभार छत्रपती शिवाजीराजांचा होता. ज्या छत्रपती शिवाजीराजांनी सांगितलं शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीची देखील अभिलाषा बाळगू नका, गवताच्या काडीचं काय मूल्य आहे? मूल्यच नाही ना. इतका पारदर्शक व्यवस्था छत्रपती शिवाजीराजेंची होती आणि आज तोच महाराष्ट्र चाटून पुसून खाल्ला हो. केवळ एका पक्षाने नव्हे, सर्वांनी मिळून हा महाराष्ट्र चाटून पुसून खाल्ला. 3-4 कोटीचं बजेट तो पुतळा उभारण्यासाठी, आणि काम कोणाला दिलं? कुठल्या जातीच्या व्यक्तीला दिलं, किती वयाच्या व्यक्तीला दिलं याबद्दल आमचा आक्षेप नाही. पण जो शिल्पकलेमध्ये कुठली पदवी नाही, ज्या महाविद्यालयामध्ये त्यांनी शिक्षण घेतलं तो जयदीप आपटे, त्या महाविद्यालयामध्ये स्कल्पचर म्हणजे शिल्पकला नावाचा विषय नाही. म्हणजे ज्याचं बेसिक शिक्षण शिल्पकलेतलं नाही, अशा अत्यंत मूर्ख नालायक, हा संसदीय शब्द आहे का नालायक, ज्याची लायकी नाही त्याला नालायक म्हटलं जातं, अशा नालायक व्यक्तीला त्याला शिल्पकार पण म्हणता येणार नाही ना आपल्याला. अशा व्यक्तीला कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. अहो महाराष्ट्राला खूप मोठी परंपरा आहे शिल्पकारांची. हा जो पुतळा उभारला राव बहादूर म्हात्रे आणि नानासाहेब करमरकर यांच्याकडे छत्रपती राजाराम महाराजांनी त्या पुतळ्याची जबाबदारी दिलेली होती. मुंबई या ठिकाणी पुतळ्याचं कास्टिंग झालं आणि त्याचा प्रवास कसा कसा झाला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. 96 वर्षापूर्वी नानासाहेब करमरकर आणि राव बहादूर म्हात्रे यांनी मुंबईमध्ये पुतळा बनवला आणि पुण्यामध्ये आणून तो पुतळा बसवला. नानासाहेब करमरकरांसारखे शिल्पकार, राम सुतारांसारखे शिल्पकार, त्यांचे चिरंजीव अनिल सुतार एक नामवंत शिल्पकार आहेत, ते हयात आहेत. अहमदनगर तथा अहिल्यानगरचे नामवंत शिल्पकार प्रमोद कांबळे नामवंत शिल्पकार आहे, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे शिल्पकार आहे. त्यांचा मुलगा शुभंकर कांबळे हा नामवंत शिल्पकार आहे. त्यांची छत्रपती शिवाजीराजेंचे अनेक पुतळे आहेत, पेंटिंग आहेत. हा शिल्पकार यांना दिसला नाही. आपल्या पुण्याचे महेंद्र थोपटे आहेत, संजय परदेशी आहेत, जो छत्रपती संभाजीराजांचा पुतळा आपल्याला डेक्कन या ठिकाणी दिसेल तो संजय परदेशींनी बनवलेला पुतळा आहे. ते नामवंत शिल्पकार आहेत, अनेक शिल्प त्यांनी केलेले आहेत. सरमद पाटील धुळ्याचे प्राच्यविद्या पंडित शरद पाटील यांचे चिरंजीव आहेत. विजय गुजर आहेत मिरजेचे. अशा अनेक महाराष्ट्रामध्ये हयात शिल्पकार असताना 30, 40, 39 वर्षाचा टोणगा येतो, तो काय 25 वर्षाचा नव्हे, ज्याला कसलाही शिल्पकलेचा अनुभव नाही, काही नाही, अशा मूर्ख व्यक्तीला छत्रपती शिवाजीराजांचं शिल्प बनवायला दिलं आणि ते शिल्प कसं बनवलंय? कॉम्प्युटराइज्ड बनवलंय. फक्त 6 फुटाचं ती कला संचालनालयाला मॉडेल दाखवावं लागतं अगोदर. कला संचालनालय असं सांगतंय की फक्त 6 फुटाचं मॉडेल त्यांनी आम्हाला दाखवलं होतं आणि त्यानंतर त्यांना जी उंची वाढवण्यात आलेली आहे ते परत आमच्याकडे तपासण्यासाठी आलेलं नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये नियम आहे पुतळा बसवण्यासाठी आणि पुतळ्याला परवानगी घेण्यासाठी राज्य सरकारचं कला संचालनालय आहे. कला संचालनाची परवानगी नव्हती त्या पुतळ्याला, पुतळा ज्या जिल्ह्यामध्ये उभा राहतो त्या जिल्ह्याच्या कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली, जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली कमिटी असते. त्या कमिटीमध्ये IPS अधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख असतात, शहर असेल तर पोलीस कमिशनर असतात. तर त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी, त्या ठिकाणचे जिल्हा पोलीस प्रमुख यांची समिती नाही. ही समिती नसताना म्हणजे विना परवाना असा पुतळा बसवला. ज्यावेळेस पुतळा बसला त्यावेळेस त्या ठिकाणच्या स्थानिक लोकांचे सुद्धा आक्षेप होते. आक्षेप घेतलेले तिथल्या स्थानिकांनी, याचं कामकाज व्यवस्थित झालेलं नाही. PWDनं पण एक पत्र दिलेलं आहे, पुतळा बसवल्यानंतर काही दिवसांनी हा पुतळा व्यवस्थित झालेला नाही, काही दागाफटका होण्याची शक्यता आहे. युवराज छत्रपती संभाजी महाराज, सातारच्या गादीचे विद्यमान युवराज, यांनी एक पत्र दिलेलं आहे शासनाला, ह्या पुतळ्याचं कामकाज व्यवस्थित झालेलं नाही. हे ॲनाटॉमीला धरून नाही, शरीर सौष्ठव, प्रत्येक महापुरुषाचा पुतळा उभा करताना आपण त्याचा शरीर सौष्ठवाचा विचार केला जातो, तर ते शरीर सौष्ठवाला धरून हा पुतळा बनवण्यात आलेला नाही. ॲनाटॉमी, छत्रपती शिवाजीराजेंची जी शरीरयष्टी आहे, ॲनाटॉमी आहे, त्या शरीरयष्टीला धरून हा पुतळा बनवलेला नाही. म्हणजे अनेक चुका करून हा पुतळा त्या ठिकाणी उभारला. स्टेनलेस स्टील समुद्र किनाऱ्यावरती, त्या मालवणचे लोक असं सांगतात, राजकोट परिसरामध्ये राहणारे, कालांतराने समुद्र किनाऱ्यावरती सोन्याची चकाकी सुद्धा निघून जाते. आम्ही ज्यावेळेस काही लोखंडाचं काम करायचं असेल उघड्यावरती तर आम्ही लोखंड वेगळ्या क्वालिटीचं वापरतो, कारण समुद्राचं जे वारं येतं, खरं वारं, दमट वातावरण, त्यामुळे त्याचा परिणाम होतो आणि लोखंड गंजण्याची दाट शक्यता असते. त्या ठिकाणच्या सगळ्या सरकारी इमारतीला जे पुतळ्यासाठी लोखंड वापरले ते लोखंड वापरत नाहीत, तर किनाऱ्यावरती स्टेनलेस स्टीलचा वापर केला जातो, तो वापर त्या ठिकाणी केलेला नाही. वेल्डिंग करून, जसं खेड्यापाड्यामध्ये वेल्डिंग करून काही जुजबी वस्तू बनवतात, तशी जुजबी वस्तू बनवल्यासारखी तसा तो पुतळा बनवलेला आहे आणि त्याचं घाईघाईमध्ये अनावरण करण्यात आलेलं आहे. म्हणजे अनेक चुका करून छत्रपती शिवाजीराजांचा अवमान त्या ठिकाणी झालेला आहे. ही बाब गंभीर आहे आणि महाराष्ट्र यांना कधी माफ करणार नाही. आपण लढणारे लोक आहोत, या महाराष्ट्राला इतिहास आहे. छत्रपती शिवाजीराजांचा अवमान या महाराष्ट्राने कधी सहन केलेला नाही. सातत्यानं आपण पाहतो या महाराष्ट्रामध्ये गेल्या आठवड्यामध्ये RSSचे प्रमुख मोहन भागवत आले आणि ते गरळ ओकून गेले. काय म्हणाले की छत्रपती शिवाजीराजेंच्या रायगडावरची जो काही उत्सव आहे, शिवजन्मोत्सव, तो टिळकांनी सुरू केला. टिळक विद्वान होते, अनेक विषयाचे विद्वान होते, ते संस्कृतचे होते, गणिताचे होते, वेगळ्या विषयाचे विद्वान होते. त्यांच्या विद्वत्तेबद्दल आम्हाला काही शंका नाही, पण टिळकांची एकूण आयडिओलॉजी ही बहुजन समाजाच्या उद्धाराची नव्हती, तर बहुजन समाजाच्या विरोधात त्यांनी काम केलेलं आहे. या टिळकांनी शिवजयंती सुरू केल्याची कुठल्याही कागदपत्रामध्ये नोंद नाही. अहो, आमचा महाराष्ट्रातला आजचा 10 वर्षाचा मुलगा मुलगी सुद्धा सांगेल, प्राथमिक शाळेत शिकणारी मुलं मुली सुद्धा सांगतील, या देशामध्ये पहिली शिवजयंती महात्मा ज्योतिराव फुलेंनी सुरू केलेली आहे, ती टिळकांनी नव्हे. इतिहासाला संदर्भाची गरज असते. नो डॉक्युमेंट नो हिस्ट्री, संदर्भ नाही, पुरावा नाही, इतिहास नाही. सरकारी पुरावे काय सांगतात, अधिकृत पुरावे? महात्मा ज्योतिराव फुले 1869ला रायगडावरती गेले, 4 दिवस थांबले, वेली दगडधोंडे यामध्ये काळाच्या ओघामध्ये गडप झालेली समाधी शोधून काढली, त्या समाधीचे दगड एकत्र केले, त्या ठिकाणी पुष्पमाला अर्पण केली, दर्शन घेतलं. पुण्यामध्ये आले महात्मा ज्योतिराव फुले आणि शिवाजीराजेंच्या जीवनावरचा 908 ओळीचा पोवाडा या देशामध्ये आधुनिक काळामध्ये लिहिला महात्मा ज्योतिराव फुलेंनी. अनेक पोवाडे आहेत, अज्ञानदासाचा पोवाडा आहे, शाहीर अमर शेखांचा पोवाडा आहे, बाबासाहेब देशमुखांचा पोवाडा आहे, आत्माराम पाटलांचा पोवाडा आहे, आपले शाहीर राजेंद्र कांबळेंचा पोवाडा आहे. पण आतापर्यंत गेली 400 वर्षामध्ये सर्वात प्रदीर्घ आणि सर्वात महत्त्वाचा पोवाडा म्हणजे 908 ओळीचा पोवाडा लिहिला महात्मा ज्योतिराव फुलेंनी लिहिला. कुळवाडी भूषण पोवाडा तो भोसल्यांचा आणि छत्रपती शिवाजीराजांचा पोवाडा महात्मा फुलेंनी लिहिला. पहिली शिवजयंती गव्हर्नमेंटचं रेकॉर्ड सांगताय, महाराष्ट्र सरकारनं महात्मा फुले गौरव ग्रंथ समग्र वाङ्मय प्रकाशित केलेला आहे. त्या गौरव ग्रंथामध्ये भाई माधवराव बागलांचा एक लेख आहे, दीनबंधूचा संदर्भ घेऊन तो संदर्भ असं सांगतो की महात्मा ज्योतिराव फुलेंनी आपल्या देशातील पहिली शिवजयंती 1869ला पुण्यामध्ये सुरू केली. पहिली शिवजयंती. टिळकांचा जन्म कधीचा आहे? टिळकाचा जन्म आहे 1856चा. म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलेंनी ज्यावेळेस शिवजयंती सुरू केली तर टिळक होते 13 वर्षाचे, लहान आहेत ते, आणखीन बाळच आहेत ना अजून, बाळ गंगाधर टिळक. आणि ते आणखीन पुण्यात आलेले नाहीत. ते चिखली नावाचं गाव आहे रत्नागिरीजवळ, ते त्यांचं मूळ गाव, ते आणखीन पुण्यात आलेले नव्हते. ज्या टिळकांना आणखीन समज आलेली नाही, ते मूळ गावीच आहेत, त्यांना काही कल्पना नाही या सगळ्या गोष्टीची, तरी देखील क्रमिक पाठ्यपुस्तकं, कथा, कादंबऱ्या, चित्रपट, मालिका, सांस्कृतिक क्षेत्रात, कलेच्या क्षेत्रात टिळकांनी शिवजयंती सुरू केली, टिळकांनी शिवजयंती सुरू केली. म्हणजे आता मोहन भागवतला प्राथमिक शाळेत ऍडमिशन घ्यायला पाहिजे, शिकवायला पाठवायला पाहिजे भागवतांना. अजून अक्कल नाही, एवढं वय झालं तरी. प्राथमिक शाळेतली मुलं सांगतील शिवजयंती सुरू केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी सांगायचे, जो समाज, जो देश, जे राष्ट्र आपला खरा इतिहास विसरतं ते राष्ट्र किंवा तो समाज कधी इतिहास घडवू शकत नाही. अन्यथा चुकीचा इतिहास सांगून आपल्याला गुलाम बनवलं जातं. आपण का गुलाम आहोत? इतिहासाचं अज्ञान समाजाला अंधश्रद्धेमध्ये लोटतं. म्हणून इतिहासाचं पुनर्लेखन झालं पाहिजे. इतिहास घराघरात, गावागावात खरा इतिहास गेला पाहिजे. अहो, उमाजी नाईक यांनी 1820 साली, 1818 साली इंग्रजांच्या विरुद्ध बंड केलं. 1 वर्षाचा कारावास झाला आणि 3 फेब्रुवारी 1832ला इंग्रजांनी त्यांना फाशी दिली आणि त्यानंतर 1845ला वासुदेव बळवंत फडकेंचा जन्म आहे. पण आज देखील क्रमिक पाठ्यपुस्तकात शाळेमध्ये आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके. आज ज्यावेळेस उमाजी नायकांना ब्रिटिशांनी फाशी दिलं, आपल्या पुण्यात खडकमाळ पोलीस स्टेशनच्या समोर आताचं जे हवेली आणि पुणे शहरचं तहसील कार्यालय त्या ठिकाणी फाशी दिलं. त्यानंतर फडकेंचा जन्म आहे. म्हणजे अशा अनेक खोट्या बाबी. अहो, या देशामध्ये सार्वजनिक मोफत शिक्षणाचा पाया महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुलेंनी घातला. त्यावेळेस राधाकृष्णांच्या बापाचा जन्म झाला नव्हता, तरी आपल्याकडे शिक्षक दिन त्या राधाकृष्णांच्या नावाने. अशा अनेक बाबी आहेत, विस्ताराने परत करत आपण बोलूया. पण खोटा इतिहास आज देखील कसा प्रचार केला जातो, म्हणून त्या भागवतांना आम्ही सांगू इच्छितो की शिवजयंती या देशामध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी पहिल्यांदा आपल्या देशामध्ये सुरू केली. तो पुतळा बसवला जाईल, तो सरकारला बसवावाच लागेल. माफी मागून हा प्रश्न सुटणार नाही. तुम्ही माफी कशा कशाची मागणार आहात? तुम्ही खूप घाण केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. डेरवण, कोकणामध्ये डेरवण आहे, बरोबर ना अमरजित? कोकणामध्ये डेरवण आहे, तिथं रामदास आणि छत्रपती शिवाजीराजेंची शिल्प आहे ती.
जो रामदास छत्रपती शिवाजीराजेंच्या पादत्राणाजवळ देखील बसायची लायकी नव्हती त्याची, तो गुरु म्हणून महाराष्ट्राला सांगितला. होती का लायकी? जातीवादी, विषमतावादी, त्याचा आणि शिवरायांचा काडी मात्रही संबंध नाही, कधी भेटलेले नाहीत. मी म्हणतो समजा भेटले, भेटले पण असतील ना, सार्वजनिक जीवनामध्ये समकालीन व्यक्ती एकमेकाला भेटू शकतो ना. समजा आता देवेंद्र फडणवीसची आपली भेट होऊ शकते सार्वजनिक जीवनामध्ये, म्हणून काय मी देवेंद्र फडणवीसचा गुरु होऊ शकतो का? नाही होऊ शकत. तो रामदास आणि त्याचे अनुयायी येत होते ना शिवरायांकडे, रामदासाचे अनुयायी भेटायला आले तर शिवाजी महाराजांना काहीतरी मागायला आले. शिवाजी महाराज म्हणाले कोण हा रामदास? रामदास देखील पत्र देतो ना, छत्रपती शिवाजीराजांचं गुणगौरव केलेला आहे ना, त्यामध्ये रामदास म्हणतो शेवटच्या कडव्यामध्ये, तुमच्या देशी वास्तव केले पण वर्तमान नाही घेतले, प्रसंग नसता लिहिले, क्षमा केली पाहिजे. महाराज तुमच्या राज्यामध्ये राहिलो पण तुमची भेट घेतली नाही, कारण नसताना तुम्हाला लिहिलं, त्याबद्दल मला माफ करा. हा जर गुरु आहे तर माफी कसं काय मागतो? हा कधी गुरु नाही, मार्गदर्शक नाही, परंतु सनातनी विचारधारा बहुजन समाजावरती लादण्यासाठी इतिहासाची अशी मोडतोड केली जाते. डेरवण या ठिकाणचं शिल्प काढलं पाहिजे. पनवेल JNPT Sachin Sawant या ठिकाणी आहेत, सचिन सावंत देसाई, सुभाष सावंत पनवेलचे संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आहेत. 2019ला JNPT या ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते ना त्यावेळेस, आणि नितीन गडकरी यांनी रामदास आणि छत्रपती शिवाजीराजांचं भव्य शिल्प उभं केलं. सचिन सावंत आणि सुभाष सावंत यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, अमरजित पाटील आम्ही सगळे गेलो, त्याला विरोध केला, आमची ताकद कमी पडली, तर पुतळ्याचा कार्यक्रम झाला. तो रामदासांनी शिवरायांचा भव्य पुतळा JNPT वरती उभारलाय. संभाजी ब्रिगेडची ताकद कमी पडली, तो पुतळा बसवला. महाविकास आघाडीवाले आज जोडे मारो आंदोलन करत आहे, त्यांचं अभिनंदन. पण तुम्हाला खरंच शिवरायांबद्दल प्रेम असेल, तुम्हाला पुरोगामी विचारधारेबद्दल चाड असेल, तर तुम्ही तो JNPTचा पुतळा काढण्यासाठी आंदोलन केलं पाहिजे महाविकास आघाडीनं. डेरवण या ठिकाणचे शिल्प काढण्यासाठी तुम्ही महाविकास आघाडीने आंदोलन केलं पाहिजे. सातारच्या स्टँडवरती रामदास आणि छत्रपती शिवाजीराजांचं शिल्प गव्हर्नमेंटनी तयार केलेलं आहे. साहेब आम्ही तिथं जाऊन विरोध केला, सातारला जाऊन पत्रकार परिषद घेतली, आम्ही ते उद्घाटन समारंभाच्या आदल्या दिवशी जाऊन तिथं आम्ही निषेध केला, ते झाकलेलं आहे. रामदास आणि शिवाजीराजांचं शिल्प सातारा या ठिकाणी दोन पोलीस आहेत कायमचे, त्याचं उद्घाटन होऊ दिलेलं नाही. आम्ही त्या ठिकाणी अनेक पुरोगामी समजणाऱ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना फोन केला, कुणी आलेलं नाही तिथं. तुम्ही खरे प्रामाणिक असाल, तुम्हाला शिवरायांबद्दल खरं प्रेम असेल, हे शिल्प तोडण्यासाठी तुम्ही आंदोलन केलं पाहिजे. सत्तेत नसला की तुम्हाला फुले शाहू आंबेडकर आठवतात, सत्तेत नसले की तुम्हाला संभाजी ब्रिगेड आणि भारत मुक्ती मोर्चा आठवतो, आणि सत्तेत आल्यावर तुम्हाला कोण आठवतं? ह्या धर्माधिकाऱ्याला पुरस्कार कोणी दिला? ज्यांनी महाराष्ट्रामध्ये रामदासाचं विष पेरलं तो नाना धर्माधिकाऱ्याला पुरस्कार काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात दिलेला आहे. विरोध केला आपण, पुरस्कार दिला ना, ज्यांना विष पेरलं महाराष्ट्रामध्ये.
देवेंद्र फडणवीसनी बाबा पुरंदरेसारख्या अत्यंत विषारी व्यक्तीला पुरस्कार दिला महाराष्ट्र भूषण. आपण महाराष्ट्रामध्ये 57 परिषदा घेतल्या, जीव धोक्यात घालून आज आपण अनेक ठिकाणी फिरलो. शिवसन्मान जागर परिषदा कुणी कुणी भूमिका घेतली? जस्टिस PB Sawant, Nemade, Meshram साहेब, प्रकाश आंबेडकर, सगळ्यांनी भूमिका घेतल्या, सगळ्यांनी. अगदी काँग्रेस, राष्ट्रवादी, शेकाप, RPI, Athawale साहेबांनी सुद्धा पुरंदरेच्या पुरस्काराला विरोध केला, ज्ञानेश महारावांनी विरोध केला, सगळ्यांनी विरोध केला, जयसिंगराव पवारांनी विरोध केला. तरी सुद्धा देवेंद्र फडणवीसनी त्या विषारी पुरंदरेला पुरस्कार दिला, ज्यांना आयुष्यभर छत्रपती शिवाजीराजेंची जिजाऊंची बदनामी केली, त्या पुरंदरेला पुरस्कार दिला. पण ज्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी समजणाऱ्या काँग्रेस राष्ट्रवादीचं आघाडी सरकार येतं, त्यावेळेस त्यांना कधी जयसिंगराव पवार आठवतात का? त्यांना कधी वामनदादा कर्डक आठवतात का? त्यांना कधी बाबा आढावांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यावा असं त्यांना कधी वाटलं का? याचा देखील आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. प्रदीप दादा सांगत होते, मेश्राम साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मनोज जरांगे पाटलांनी महाराष्ट्रामध्ये इथल्या गोरगरीब कष्टकरी श्रमकऱ्यांचा कैवार घेऊन लढा उभारलेला आहे आणि अनेक वर्षापासून मेश्राम साहेब, प्रवीण दादा हे काम करतात. इथल्या कष्टकरी, श्रमकरी, शेतकरी, बहुजन समाज सत्तेत आला पाहिजे, प्रामाणिक लोक सत्तेत गेले पाहिजेत, जे लढणारे आहेत, बोलणारे आहेत, भूमिका घेणारे आहेत. हे सत्ता नसली की फुले शाहू आंबेडकर आणि सत्तेत आले की मुलगा नातू जावई व्याही, अशी परिस्थिती आहे महाराष्ट्राच्या विद्यमान राजकारणाची. अहो मराठी भाषा अभिजात भाषेचा दर्जा नाही. तुम्ही म्हणाल काय उपयोग आहे अभिजात भाषेचा दर्जा? अहो कोट्यावधी रुपयाची तरतूद आहे केंद्र सरकारची. एका भाषेला जर का अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती, राष्ट्रीय स्तरावरती अकॅडमी स्थापन करता येते. त्या भाषेच्या वृद्धीसाठी फंड्स आहेत केंद्र सरकारचे. कन्नड भाषेला, तमिळ भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, कारण तामिळनाडूचे आणि कर्नाटकातल्या खासदारांनी लोकसभेमध्ये मग गोंधळ घातला, सरकारला धारेवरती धरलं. मनमोहन सिंगच्या काळामध्ये कन्नड आणि तमिळ भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मराठी ही खूप प्राचीन आहे. इसवी सन पूर्व दुसऱ्या तिसऱ्या शतकामध्ये सुद्धा मराठीचे उल्लेख सापडतात. पुणे जिल्ह्यातील पाले या ठिकाणी पहिला शिलालेख सापडला आहे मराठीचा, नमो आर्यंताणा, प्राकृत मराठी भाषेतला. दुसरा शिलालेख 10व्या शतकामध्ये कर्नाटकातील श्रवणबेळगोळ या ठिकाणी सापडलेला 10व्या शतकात, आतापासून 1000 वर्षापूर्वी. चामुंडराय करवेले, गंगराय सुताले करवेले. तमिळ, मराठी आणि कन्नड असे 3 शिलालेख आहेत. असे एक आहे गोमटेश्वराच्या पायथ्याला, असे एकच आहे, भाषा भिन्न आहे, तमिळ, कन्नड आणि मराठी. त्या भाषा भगिनी आहेत त्या, कन्नड, तमिळ आणि मराठी समकालीन भाषा भगिनी आहेत. अहो मराठीतलं पहिलं चरित्र लीळा चरित्र चक्रधरांचं महिम भट्टांनी लिहिलं, हे भारतातील सर्वात प्राचीन चरित्र समजलं जातं. त्या मराठी भाषेला अजून अभिजात भाषेचा दर्जा नाही. भाषा भगिनीतल्या 3 भगिनीपैकी कन्नड आणि तमिळला मिळाला, मराठी भाषेला अजून अभिजात भाषेचा दर्जा मिळाला नाही. हे स्वतःच्या कारखान्यासाठी, संस्थांसाठी सुप्रीम कोर्टात जातात, मंत्र्यांना भेटतात, पंतप्रधानांना भेटतात. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी महाराष्ट्रातल्या किती खासदारांनी संसद सदस्यांनी राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये गोंधळ घातला, सरकारला धारेवरती धरलं. आहे का काही रेकॉर्ड? या सगळ्या बाबीचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. दादोजी कोंडदेवचा पुतळा हटवल्यानंतर गडकरीचा पुतळा हटवला. शिवप्रेमींनी, संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी राम गणेश गडकरीचा पुतळा त्या संभाजी उद्यानामध्ये होता. आता संभाजी उद्यानामध्ये गडकरीचा पुतळा असंच कारण काय?
विवेकानंद उद्यान आहे, पुतळा विवेकानंदाचा. बाबासाहेब आंबेडकर उद्यान आहे, पुतळा बाबासाहेब आंबेडकरांचा. सावित्रीबाई फुलेंचं उद्यान आहे, सावित्रीबाई फुलेंचा पुतळा पाहिजे. उद्यान छत्रपती संभाजी महाराज नावाने, संभाजी उद्यान आणि पुतळा गडकरीचा. कुणी मोर्चा काढला होता, आंदोलन केलं होतं का? कुणीच नाही. पुतळा कसं काय गडकरीचा आला? आम्ही सगळी माहिती घेतली. आत्रे काहीतरी नगरसेवक असताना त्यांनी तो पुतळा बसवला. गडकरीचाच का? या गडकरीनं राजसन्यास नावाचं नाटक जे संभाजीराजांवरती लिहिलंय, अत्यंत घाणेरड्या भाषेत लिहिलंय. इथं जाहीर सभेत आपण सांगू शकत नाही आणि सांगूही नाही या मताचा मी आहे. इतकं अत्यंत आक्षेपार्ह त्या राजसन्यास नाटकामध्ये संभाजीराजाबद्दल लिहिलेलं आहे. त्या गडकरीचा पुतळा संभाजी उद्यानामध्ये, तो पुतळा मला अभिमान आहे शिवप्रेमींनी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी तोडून टाकला. कारण अनेक वेळा महापालिकेला सांगितलं, त्यांनी काढला नव्हता. पुतळा काढला. पुतळा काढून माझ्या माहितीप्रमाणे 10 वर्ष झाली असतील. संभाजीराजांचा पुतळा आणखीन बसवलेला नाही. पुतळा तयार आहे. विधान परिषदेचे आमदार अनिल भोसले यांच्या फंडातून त्या ठिकाणी सगळं कामकाज झालेलं आहे. प्रवेशद्वार झालंय, पुतळा तयार आहे. बसवायची हिंमत का नाही? म्हणजे यांच्या सोयीचे पुतळे उभारायचे, चुकीचे पुतळे उभारायचे, नको त्या नालायक लोकांना काम द्यायचं. अशा पद्धतीनं आपल्या सगळ्या इतिहासाची विडंबना आणि विटंबना सुरू आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय कीर्तीचं स्मारक व्हावं यासाठी अनेक वर्षापासून आंदोलन सुरू आहे. छत्रपती शिवाजीराजेंचं स्मारक सुरू व्हावं, आंतरराष्ट्रीय कीर्तीचं स्मारक व्हावं यासाठी अनेक वर्षापासून लढा सुरू आहे. अरबी समुद्रामध्ये स्मारकाचं उद्घाटन समारंभ पण झाला, शिवस्मारक. पंतप्रधान आणि माननीय नरेंद्र मोदी आणि माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस उद्घाटन समारंभ झाला. उद्घाटन समारंभासाठी सुमारे 10 कोटी रुपये खर्च झाले. आणखीन एक वीट शिवस्मारकाची बसवलेली नाही. हे 10 कोटी रुपये फडणवीस आणि माननीय मोदी यांच्याकडून काढून घेतले पाहिजे. 10 कोटी महाराष्ट्राचे तुम्ही उद्घाटन समारंभासाठी वापरले, पण साधी वीट बसवली नाही यांनी. यांची स्मारकं कशी उभी राहतात? लगेचच निर्विवाद उभी राहतात. पण शिवस्मारकासाठी मुंबईमध्ये जागा नाही आहे ना, अरबी समुद्रामध्ये. म्हणजे ज्या छत्रपती शिवाजीराजांनी जीव धोक्यात घालून लढा दिला, संघर्ष केला, निद्रेचे 4 तास सोडले तर 20-20 तास लढा दिला, मावळ्यांना संघटित केलं, राज्य उभं केलं, ते शिवस्मारकाची टिंगल सुरू आहे. अशी एकूण परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आहे. पण ज्या संभाजी ब्रिगेड आणि भारत मुक्ती मोर्चा एकत्र येतो त्यावेळेस इतिहास घडतो. प्रदीप दादा या ठिकाणी आहेत. निश्चितपणे महाराष्ट्राचा वर्तमान बदलल्याशिवाय आणि भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही एवढी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.